म्यानातून उसळे तलवारीची पात, वेडात मराठे वीर दौडले सात. या ओळी लता मंगेशकरांच्या आवाजात ऐकताना आपल्या अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही. इतिहास या स्फूर्तिगीतातून जिवंत होतो. छत्रपती शिवरायांच्या एका शब्दाखातर खरोखर सात वीरांनी शत्रूकडे दौड घेऊन स्वराज्यासाठी बलिदान दिलं होतं. सेनापती prataprao gujar आणि सहा सरदारांनी शौर्य गाजवलेला तो दिवस होता चोवीस फेब्रुवारी सोळाशे चौऱ्याहत्तर. त्या काळात शिवाजी महाराज पन्हाळगडावर होते. आदिलशाही सरदार बहलोल खान वीस हजाराची फौज घेऊन स्वराज्यावर चालून आला. बहलोल खान स्वराज्यात धुमाकूळ घालत होता. त्याने स्वराज्याच्या रयतेवर खूप अत्याचार केले. महाराजांनी स्वराज्याचे सरसेनापती प्रतापरावांना बहलोल खानास धुळीस मिळवा असा आदेश दिला. मग काय, प्रतापराव खानावर चालून गेले. मराठ्यांच्या गनिमी कावाने प्रतापरावांनी खानाला डोंगरदरीत पकडून जेरीस आणले. मग काय, बहलोल खानाने प्रतापरावांकडे वकील पाठवण्यास सुरू केलं. वेळ प्रसंग पाहून बहलोल खान शरण आला आणि हा रांगडा शिपाई मेहरबान झाला. युद्धात शरण आला आहे, त्याला मारू नये असा प्रतापरावांचा शिपाई धर्म त्यांना सांगत होता. खानाने मराठ्यांच्या प्रदेशावर पुन्हा आक्रमण न करण्याचं आश्वासन दिल्यावर प्रतापरावांनी बहलोल खानास सैन्यासह आणि जप्त केलेल्या युद्ध सामग्रीसह सोडलं. प्रतापरावांनी त्याला धर्मवाढ दिली, त्याला जिवंत सोडलं. छत्रपती शिवाजी महाराजांना खबर पोचली की प्रतापरावांनी बहलोल खानास सोडलं. आपल्या रयतेचा हाल करणारा बहलोल खान जिवंत जातोच कसा, याचा राग महाराजांना आला. काही महिन्यांनी बहलोल खान पुन्हा स्वराज्यावर चालून आला. तेव्हा महाराजांनी एक खरमरीत पत्र पाठवून प्रतापरावांची कानउघडणी केली. त्या पत्रात एक वाक्य असं होतं की बहलोल खानाला मारल्याशिवाय आम्हाला रायगडीत तोंड दाखवू नका. महाराजांना तोंड दाखवायचं नाही तर मग जगायचं कशासाठी, हा एकच प्रश्न प्रतापरावांना दिवस रात्र सतावित होता. जीवाची तगमग होत होती. सैन्य घेऊन बहलोल खानाच्या मागावर निघाले. सर्वत्र जासूद पाठवले. मग काय, फक्त माग काढा आणि सांगा कुठे आहे तो गनिम, त्याला मारल्याशिवाय महाराजांना तोंड दाखवता येणार नाही. अशातच एके ठिकाणी सैन्याचा तळ पडला होता. मन रमत नाही म्हणून जवळचे सहा सरदार घेऊन प्रतापराव शिकारीला निघाले. काही मैल गेल्यानंतर त्यांच्या हेरांनी बातमी आणली की बहलोल खान जवळच आहे. जवळ म्हणजे कुठे, तर हा समोरचा डोंगर ओलांडला की छावणी आहे. तेव्हा प्रतापरावांकडे केवळ बाराशे मावळे होते आणि खानाकडे पंधरा हजाराची फौज होती. प्रतापरावांना राग अनावर झाला. तेव्हा प्रतापराव म्हणाले, ही माझी चुकी आहे, मी एकटाच जाणार. बाराशे मावळ्यांचे जीव घेऊन मी दुसरी चूक करणार नाही. आणि त्यांनी एकटेच खानाच्या छावणीकडे झेप घेतली. त्यांच्या पाठोपाठ सहा सरदारी निघाले. अवघे सात मराठे सुमारे पंधरा हजाराच्या सैन्यावर तुटून पडले. दुर्दम्य विश्वास, पराकोटीची स्वामिनिष्ठता होती. प्रतापरावांचं ठीक, पण त्या सहापैकी एकाचेही पाय अडखळले नाहीत. हर हर महादेव अशी घोषणा देत या सरदारांनी खानाच्या छावणीत धुमाकूळ घातला. मात्र काहीच वेळात सात रिकामे घोडे छावणीतून जंगलात घुसताना दिसले आणि त्या सात सरदारांनी महाराजांच्या शब्दासाठी बलिदान दिलं. ते सात योद्धे होते विसाजी बल्लाळ, दीपोजी राऊतराव, विठ्ठलजी पिलाजी अत्रे, कृष्णाजी भास्कर, सिद्धी हिलाल, विठोजी शिंदे आणि सरनोबत prataprao gujar.